Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. सकाळी पोहे बनवलं होतं, मी तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला दाखवलं, मस्त पोहे वगैरे खाल्लंय. आताच माझी अंघोळ झाली आहे. आता सव्वा दहा झालेले आहेत. घरातली सगळी कामं पडली आहे. पियाचं व्हॅकेशन सुरू आहे म्हणून निवांत आठ वाजता उठणं होतं. आणि जे सकाळचे दोन तास आपण उशिरा उठतो ना, ते दोन तास दिवसभर जे आहे ते आपल्याला आडवे येत असतात, कारण ते दोन तासामध्ये ना सकाळी भर-, बरेच काम आपण करू शकतो, पण आपण मस्त झोपलेलो असतो, त्यामुळे ते दोन तासाचं सगळं काही भुगतान जे आहे ते दिवसभर करावं लागतं. पण ठीक आहे, व्हॅकेशन आहे म्हटल्यावर थोडं निवांत उठणं जे आहे ते पण पाहिजे. नाहीतर मग स्कूल असली पियाची तर मग सहा साडेसहा वाजता तर उठावंच लागतं. म्हटलं मस्त निवांत आता हे आठ एक दिवस जे आहे ते घालवूया. पण अजून एक गोष्ट, आम्हाला हा जो इयर आहे ना त्याचा एंड कुठेतरी मस्त बाहेर जाऊन फिरून असा करायचा आहे. आमचे दोन तीन डेस्टिनेशन असे फिक्स झालेले आहेत, म्हणजे हे डेस्टिनेशन एकाच साईडला आहे. सो एवढं काही असं म्हणजे खूपच आमचा रूट चेंज वगैरे होऊन जाईल असं काही नाही आहे. पण जे काही असेल ना मी तुमच्यासोबत, म्हणजे आमचं कन्फ्युजन चाललंय की जायचं कुठे, इथे, इथे जायचं की इथे जायचं असं म्हणून, तर ते कन्फ्युजन आमचं गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. कारण आम्ही बाय रोड जाणार आहोत, कारनेच जाणार आहोत, लांबचा प्रवास असणार आहे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट रात्री पोहोचून असा प्रवास असणार आहे. सो ती सगळी जी प्लॅनिंग आहे ना ती आज आम्हाला करून घ्यायची की जायचं कुठे फिक्स असं. तसं उद्याचा दिवस आहे कारण आम्हाला परवा निघायचा आहे. अ, पियाचे पण आता जे होते ते क्रिसमसचं तिचं वॅकेशन सुरू आहे, यांनी पण ज्या काही त्यांच्या पेंडिंग सुट्ट्या होत्या त्या सगळ्या घेऊन टाकल्या चार पाच दिवसाच्या, त्यामुळे सुट्ट्यांचं काही टेन्शन नाही आहे. तर घरीच सगळ्या सुट्ट्या स्पेंड करण्यापेक्षा असं वाटत होतं कुठेतरी मस्त बाहेर फिरायला जाऊया. मागच्या वेळेसची महाबळेश्वरची ट्रिप पण आमची खूप छान झाली होती. सो म्हटलं तसंच काहीतरी मस्त निवांत आपलं आपलं तिघंजण जे आहे ते फिरून येऊया. तर असा प्लॅन आहे. बाकी कुठे जायचंय हे आज दिवसभरात जर फिक्स झालंच तर तुमच्यासोबत मी शेअर करते आणि मेक शुअर करून ना थोडं डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल आमचा जो पण ट्रिपचा प्लॅन असेल किंवा जे पण ट्रिपचे व्लॉग असतील. कारण मागच्या वेळेस जेव्हा मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं ना, असं फार वरवर शेअर केलं होतं, मग बऱ्याच कमेंट यायच्या, त्यामुळे मी यावेळेस जरा डिटेलमध्ये शेअर करेल. सो चला आता घरातली बरीच कामं आहेत आणि जे काय होतंय मी तुमच्यासोबत ते पुढे शेअर करते.
सध्या कोथिंबीर खूप स्वस्त मिळते, पण क्वालिटी एक नंबर मिळते. म्हणजे मी रात्री ना वॉश करून ठेवली होती आणि आता वातावरण थंड आहे म्हणून मी तिला ना असं रुमालामध्येच असं गोल गोल करून ठेवलेलं होतं आणि आता सकाळी उठून मी तिला डब्यांमध्ये ठेवते आणि मग फ्रीजमध्ये ठेवायची आहे. मला ना बऱ्याच वेळा कमेंट येत असते की ह्या डब्यांमध्ये जे काही आपण व्हेजिटेबल ठेवतो किंवा पालेभाजी ठेवतो तर ती खराब होते का. आता बघा मी कोथिंबीर तरी वॉश करून ठेवते, म्हणजे प्रॉपर डायरेक्ट जेव्हा पण यूज करायची असेल ना काढायची डब्यामधून आणि कट करून फक्त टाकायचं काम असतं. मी आधी तर कट करून सुद्धा ठेवायची, पण काही खराब वगैरे व्हायची नाही आणि ह्या डब्यांमध्ये पण खराब होत नाही. म्हणजे तुम्ही कुठले व्हेजिटेबल ठेवत असाल, मिरची वगैरे ठेवताय ना, खाली एक जाडी असते, त्यामुळे जे पण थोडंफार पाणी ड्रॉप होतं ना तर ते जाडीच्या खाली जातं, मग ते व्हेजिटेबलला किंवा मग असं पालेभाज्यांना ते लागत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की हे डबे खूप जास्त युजफुल आहे. म्हणजे मी जेव्हापासून घेतलं आहे ना, मी कंटिन्युअस चार ते पाच माझ्या फ्रीजमध्ये डबे लागतात म्हणजे लागतात. आणि जेव्हा कधी असं जास्तीचं भाजीपाला असतं ना, मग तर सहा डबे पण मला कमी पडतात. चला असो, तुम्हाला हवं असेल तर मी प्रोडक्ट जे आहे ते अफिलेटमध्ये टॅग करून देईल. आणि मला आज बनवायचा होता आलू पराठा, कारण भाज्या एवढ्या जास्त नाही आहे, कोथिंबीर आहे फक्त तेवढी स्टॉकमध्ये आणि ती कोथिंबीरचा जास्तीत जास्त यूज करायचा आहे फक्त. तसं अजून जरा स्वयंपाकाला वेळ होता, पण बटाटे उकडून ठेवले आणि गार झालेले असले की मग पटपट बनवायला बरं असतं, नाहीतर मग आयत्या वेळेला बटाटे पण गरम असतात, चुरायला पण त्रास होतो आपल्याला. आणि पराठा बनवायचा म्हटलं की अजूनच जरा जे आहे ते आपल्याला वेळ लागतो, म्हणून मी आधीच उकडायला टाकून दिले.
कोथिंबीर स्वस्त मिळत होती ना, म्हणून यांनी काल ना पूर्ण कोथिंबीरची जुडी आणली, जी फक्त दहा रुपयाची होती आणि म्हणजे इतकी छान कोथिंबीर होती ना, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं मी रात्रीच वॉश करून बाहेरच ठेवली होती, अजिबात खराब अजिबात खराब वगैरे काहीच झाली नाहीये. त्यातल्या त्यात ना म्हणजे पूर्ण अगदीच जी अशी ही असते स्टिक असते ना कोथिंबीरची, ती अगदी शेवटपर्यंत कोवडी ना, इतकी छान कोथिंबीर आहे. आता आमच्याकडे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे फक्त ही कोथिंबीर यूज करून घ्यायला. मी सकाळी पोह्यामध्ये पण ना खूप जास्त क्वांटिटीमध्ये कोथिंबीर घातली होती आणि आता पण मला आलू पराठा बनवायचा आहे, मी त्याच्यामध्ये पण विचार करते की जरा जास्त कोथिंबीर जी आहे ती यूज करूया, कारण अशी उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर जास्त मिळत नाही, म्हणजे मिळाली तरी महाग मिळते आणि हिवाळ्यामध्ये जास्त करून सर्व हिरवा भाजीपाला जो असतो तो स्वस्त मिळतो. तर मी आता बघा इतक्या प्रमाणात टाकणार आहे ना कोथिंबीर की म्हणजे सकाळी पण असं वाटत होतं की मी पोहे नाही, मी कांदा पोहे नाही, मी कोथिंबीर पोहे खाते असं. पिया सुद्धा म्हटली की मम्मी किती कोथिंबीर घातली तू, अगं तिला म्हटलं आपल्याला दोन दिवसात संपायची तिला. असं होतं कधी कधी की आपण म्हणजे जरी स्वस्त असली ना एखादी वस्तू तरी आपल्याला फेकायचं अजिबात मन होत नाही, मग ती आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जे आहे ना ती जास्त यूज करून घेतो. आता एवढी घातली ना मी अजून कापेल जरा, म्हणजे ती प्रॉपर जी आहे ती आम्ही जायच्या आधी अर्धीपेक्षा जास्त तरी संपली पाहिजे. तर चला, असं होतं माझं कोथिंबीरची स्टोरी. I hope तुम्ही या स्टोरीसोबत नक्कीच रिलेट करणार. आता पटापट जरा मी प्रिपरेशन करून घेते आणि आलू पराठा, आणि यांना म्हटलं मस्त फ्रेश जी आहे ती दही घेऊन या. दही आणि पराठ्याचा कॉम्बिनेशन खूप छान असतं, पियाला पण आवडतं.
मी सकाळी पण सांगितलं ना तुम्हाला, पिया हेच म्हणली होती की मम्मा हे कांदा पोहे वाटत नाही आहे, हे कोथिंबीर पोहे वाटतंय. आणि आता पण मी ही ती आताच ट्युशनमधून आली आणि लगेच तिचं बघणं चाललेलं असतं की कुठपर्यंत आला आहे आपला स्वयंपाकाची प्रोसेस, कारण तिला भूक लागलेली असते. आता पण आली आणि ती तेच म्हणते, मम्मा तू यात पण जास्तच कोथिंबीर टाकली का, कशाला उगाच पराठ्याची टेस्ट तू खराब करते. तिला म्हटलं नाही, पराठ्यामध्ये एवढी जास्त जी टेस्ट आहे ना ती वरून एवढी लागणार नाही कोथिंबीरची. तरीही मला वाटत होतं, बघा तुम्ही इथे बघू शकतात किती कोथिंबीर घातली मी.
तरी वाटत होतं की अजून थोडी कापून टाकू का, जेणेकरून स्टफिंग पण थोडं प्रमाण जे आहे ते वाढून जाईल माझं आणि पराठ्यामध्ये जास्तीची स्टफिंग येईल. पण म्हटलं जाऊ दे, आता उशीर होतोय, तर मी तेवढंच राहू दिलं. बाकी खरंच जास्त कोथिंबीर टाकून पण पराठा खूप छान टेस्टी बनलेला होता. आणि खरंच बरं का, म्हणजे मला मी जेव्हा पहिल्यांदा पराठा बनवला आहे असा, म्हणजे आलूचा पराठा बनवला आहे असं मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली होती ना, तेव्हा मला कमेंट्स आल्या होत्या की तू त्याच्यामध्ये ना थोडी कोथ बडीशोप जी आहे ना ती कुटून टाक. आणि खरंच सांगते, तेव्हापासून मी न चुकता जी बडीशोप आहे ना तर ती कुटून टाकते थोडी, इतकी छान चव येते ना. तुम्ही पण अजूनपर्यंत ट्राय केलेलं नसेल ना आलूच्या पराठ्यामध्ये बडीशोप टाकायचं, तर एक वेळा टाकून बघा, तुम्ही आठवणीने नेक्स्ट टाईम टाकणार. म्हणजे माझं तर असं झालं आहे की इतकी टेस्ट म्हणजे म्हणजे अनदर लेव्हलला चालली जाते टेस्ट बडीशोप फक्त आपण त्यामध्ये टाकल्यानंतर. बाकी पराठा आता चला माझा इथे बनवून झाला आहे आणि सांगितल्याप्रमाणे दही आहे, सो चटणी वगैरे काही नाही, फक्त पराठा आणि दही असं आजचं जे आहे ते जेवण आहे. मस्त ताट तयार झालेलं आहे. सो चला या जेवायला.
चला तर आता पियाला करायची होती छोटीशी शॉपिंग, तर त्या शॉपिंगसाठी आम्हाला जायचं आहे. आम्ही झुडिओला मागच्या वेळेस एक टी शर्ट म्हणजे हुडी तिच्यासाठी, हां बोल,
हुडी हुडी व्हाईट कलरची जर ती मी घेतली असती ना तर मला ती क्रिसमस डेला कामात आली असती.
क्रिसमस पार्टीला पण तिला कामात आली असती.
हम्म.
पण त्या हुडीचा प्रॉब्लेम असा होता की ती हातामध्ये ना खूप लॉंग होती.
आणि तिचं जे असं असं असतं ना, हे हे असं हे खूप लूज होतं.
हे वरचं जे असतं ना, हां मग ते थांबलं पण नसतं म्हणून.
म- मला घ्यायचं होतं पण because of you.
आता त्याच्यापेक्षा छान मिळेल ना, जे पण होतं ते चांगल्यासाठी होतं.
पण मी घेईल म्हणजे घेईल.
तर आम्हाला अशी एक हुडी घ्यायची आहे, त्यासाठी म्हटलं चला आज क्रिसमस आहे, सुट्टी पण आहे, त्यांना पण सुट्टी आहे, तर मग थोडं फिरणं पण होऊन जाईल आणि तुम्हाला काहीतरी तुमच्यासोबत वेगळं पण शेअर करणं होईल, याची थोडीशी शॉपिंग पण होईल. तर मग असा प्लॅन आहे.
हम्म.
चला मग आता डायरेक्ट आपण बाहेरच भेटूयात.
मिस्टर डी आय वायला यायचा आमचा काहीच प्लॅन नव्हता, पण रस्त्यात लागतं आणि पियाची कुरकुर चाललेली असते, मम्मा जाऊन तरी येऊया, एक वेळा बघून येऊया. आणि माझं असं होतं म्हणजे मी पियासाठी जे हेअर बेल्ट असतात ना ते मी मिस्टर डी आय वायमधूनच घेते. बऱ्यापैकी जर ऑफर असली ना तर चांगल्या म्हणजे कमी प्राईसमध्ये आपल्याला मिळून जातात. आणि आज तिथे ना स्टॉक एवढा जास्त नव्हता, म्हणजे मला जसे आवडतात तसे जास्त नव्हते, ते खूप जास्त जाडसर असे खूप जास्त होते तिथे. हा एक आवडला होता मला, पण एकासाठी बिलिंगसाठी तिथे थांबणं मला काही योग्य वाटलं नाही. मी घेऊन ठेवलं होतं, म्हटलं जाताना जर खूप कमी गर्दी असली ना बिलिंगला तर मग घेऊन घेऊया. पण खूप क्यूट वाटत होता पिया. तर मला हे पण सांगते आता की मम्मा मी लहान राहिली नाही, मी आता मोठी झाली, मला असे बेल्ट नको घेत जाऊ. पण मला जे लहानपणी मिळालेलं नाही ना, मी ते कुठेतरी पियामध्ये जे आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो झुडिओमध्ये. झुडिओमध्ये एंट्री केल्या केल्या आधी जे असतात ना बायकांचे कपडे असतात, पियाचं असं चाललं होतं की मम्मा तू सोड, आधी मला माझे कपडे घ्यायचे, तू तुझं नंतर घे, मला आधी माझं फायनल करू दे. सो आम्ही डायरेक्ट वर आलो तिचे कपडे घेण्यासाठी. ॲक्च्युली आमच्या इथे वाघोलीमध्ये ना झुडिओ सेपरेट पण आहे आणि स्टार बाजार आणि झुडिओ हे दोघी एकत्र पण आहेत. आम्ही नेहमी स्टार बाजार आणि झुडिओ जे एकत्र आहे ना तिथे जातो, कारण ते आमच्या घरापासून जवळ आहे. आणि जे झुडिओ आहे ना थोडं लांब आहे, पण आज तिथे आलो होतो जेणेकरून कपड्यांची जास्त व्हरायटी बघायला मिळेल. आणि जे पहिलं मी तुम्हाला घालून दाखवलं होतं ना पियाने, ते तिला आवडलं होतं, पण तिचे हात पाहिले ना तुम्ही खूप जास्त मोठे होते, पण तरीही ती घेण्यासाठी तयार होती, कारण तिला तशाच कलरची हुडी पाहिजे होती. पण लकीली ही त्याच कलरमध्ये थोडीशी डिझाईन वगैरे वेगळी यामध्ये आणि तिच्या साईजमध्ये ही आम्हाला मिळालेली आहे.
आणि तिचा हॅपी डान्स तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे पियाचं असं झालं होतं की ती पहिल्यांदा कपड्यांसाठी रडत होती, नाही तर तिचं काही नसतं, मला जे आवडते ते मी घेते आणि ती अगदी हॅपीली सगळं घेत असते. पण ह्या हुडीसाठी तिने बराच कहर केला होता दोन दिवस. चला असो, तिच्या आवडीचं तिला मिळालेलं आहे. मी माझ्यासाठी सॉक्स घेतलेले आहेत आणि एक नेलपेंट घेतली फक्त, बाकी यांच्यासाठी एक दोन टी शर्ट यांनी घेतलेले होते. आणि त्यानंतर आम्ही आता घराकडे चाललेलो आहोत. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाच्या घरामधली ही परंपरा जणू काही झालेली आहे. नवे कपडे आले नाहीत की घरामध्ये आल्या आल्या पहिले घालून बघा. जरी आपण तिकडे जाऊन ट्रायल रूममध्ये ट्राय केलेले असतात तरीही घरी येऊन मात्र आपण घालतोच, म्हणजे आम्ही तरी घालतो. पण चला, दिवसाच्या शेवटपर्यंत पियाचा एवढा हॅपी फेस बघायला मिळालेला आहे फक्त एका हुडीमुळे. आणि आज ना म्हणजे आमच्याकडे भाजीपाला काही जास्त नव्हता, फ्लावर होती तेवढी, फ्लावरची भाजी करायचा असा प्लॅन चालला होता, पण काही जास्त एवढी भूक वाटत नव्हती, म्हणून आम्ही डिसिजन घेतलं की आज अनहेल्दी जे आहे ना तसं फूड आपण खाऊयात. अनहेल्दी म्हणण्यापेक्षा खूप जास्त फ्राईड फूड जे आहे ते आपण खाऊयात. कारण पियाचं असं चाललं होतं की मम्मा नॉर्मल भाजी चपाती नको बनवू, काहीतरी वेगळं बनव, आपल्याला परवा जायचं आहे फिरायला आणि तू नेहमीच भाजी चपाती बनवते. म्हटलं ठीक आहे. माझ्याकडे ते सोया चिलीचा मसाला होता जो मी गावाकडून आणलेला असतं, ते पॅकेट तुम्हाला दिसेल मे बी पुढे, किंवा मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलं आहे. नॉर्मल सोया चंक्स असतात ना, त्याच्यासोबत पण हा मसाला यूज करू शकतो, किंवा फ्लावर असते तिला पण थोडं उकडून मग त्यामध्ये हा मसाला मिक्स करून घेऊ शकतो. मी तर आता स्वीट पोटॅटो घेतलेले होते पियासाठी, त्याचे पण वेपर्ससारखे काप करून घेतले आणि ते पण त्या मसाल्यामध्ये मस्त जे आहेत ना ते भिजवून घेतले आणि त्यांना पण तळून घेते. बाकी फ्लावर म्हणा, स्वीट पोटॅटो म्हणा, हे सगळं हेल्दी आहे, पण हे सगळं तळून घेतोय ना म्हणून ते फक्त हेल्दी नाही आहे, बाकी त्यामध्ये यूज केलेले जे काही व्हेजिटेबल वगैरे आहे ते सगळं हेल्दी आहे. रेसिपी काय एवढी विशेष नव्हती, फक्त तेवढं उकडून घ्यायचं होतं, मसाला मिक्स करायचा होता आणि तळायचं होतं. एक झटपट जो आहे तो आमचा रात्रीचा स्नॅक्स आपण त्याला म्हणू शकतो तसा तयार झाला होता. भूक नव्हती जास्त आणि चला म्हटलं काहीतरी वेगळं पण खाल्लं जाईल, नाहीतर आम्ही जे तळलेले पदार्थ असतो ते खूप म्हणजे खूपच कमी खातो. पुरी वगैरे पण मी खूप कमी बनवत असते, त्यामुळे असं वाटते की महिना दोन महिन्यातून एखाद दिवस चालतं असं खाल्लेलं. I hope तुम्ही मी जेवढं एक्सप्लेन करते तेवढं तुम्ही समजून घेणार मला, कारण मी तुम्हाला एवढं तळलेलं खायला अजिबात रिकमेंड करत नाही आहे. तुम्हालाही कधीतरी वाटलं महिन्या दोन महिन्यातून तर नक्कीच खा, पण जेवढं अवॉइड करता येईल तेवढं अवॉइड करायचं. चला आता पियाला मी इथे मस्त टेस्ट करायला देते आणि तिचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकतात. आणि ह्या छान मस्त एक्सप्रेशनसोबत जे आहे ते मी माझा आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला कमेंटमधून सांगा, आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात मग आपण पुढच्याच अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.